शेतकरी बंधूंनो नमस्कार. तीन H P mini power weeder rotavator कोळपणी यंत्र. तर कमी रुंदी म्हणजे दीड फूट रुंदी असलेला हा छोटा रोटावेटर सोयाबीन असेल, मका, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर या व अन्य पिकांच्या कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी अतिशय उपयुक्त आहे. तर खाली याला सोळा ब्लेड असतात आणि याची रुंदी जर बघितली तर अठरा इंच म्हणजे दीड फूट असते. तर खूप कमी जागेत हा काम करतो, त्याच्यामुळे शेतकरी बांधवांना कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी जे मजुरांची आवश्यकता असते त्याची गरज तुम्हाला पडत नाही आहे. तर पेट्रोल इंजिनवरती हा चालतो, रिकॉईल स्टार्टर आहे. Indian Agro Industries Chakan, Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग जर केली तर संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला याची घरपोच डिलिव्हरी मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, चालवण्यास सहज, सोपा, मजबूत, आधुनिक असा हा मिनी विडर शेतकरी बांधवांना मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवून देतो. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास संपर्क साधा, डिलिव्हरी घरपोच मिळेल. धन्यवाद.